मधुरा, ऐक ना.
बोला की.
अगं, बड्डे येते तुझा, मग काय स्पेशल आहे?
माझ्या आवडीचा केक करते ना. चला तर मग अगदी सोपी रेसिपी आहे.
ओके.
दही घ्यायचं, तेल घ्यायचं समप्रमाणात, त्यामध्ये पिठी साखर, व्हॅनिला इसेन्स, तेल किंवा बटर घाला, मिसळून घ्या. आता यामध्ये मैदा घालायचा, मैदा छान चाळून घालायचा, कोको पावडर घालायची, बेकिंग पावडर घालायची, व्यवस्थित मिसळून घ्यायचं. बरं, सविस्तर रेसिपी हवी असेल तर chocolate cake by Madhura's recipe यूट्यूबवर सर्च करा. आपल्या दुसऱ्या चॅनलवर आहे मधुराज रेसिपीवर मराठीवर, आणि हे आपलं नवीन चॅनल आहे Madhuraas Recipe Food. अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. आता याचं जे क्रीम आहे तेही आपण इथे केलेलं आहे. अगदी कमीत कमी साहित्यात हा केक तयार होतो, तोही कढईमध्ये आणि कुकरमध्ये. आहा हा, क्या बात आहे! बघा काय कमाल दिसतोय केक. हे गणाश अगदी इझिली केलं आहे, क्रीम वगैरे अजिबात वापरलं नाही आणि केक अगदी रुचकर होतो. चला, अशा छान छान रेसिपीसाठी सबस्क्राईब देखील.